जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
नमस्कार. माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाच्या जयमहाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये मी दीपक वेलणकर आपणा सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, संविधान हा भारतीय लोकशाहीचा आत्मा आहे. आपल्या संविधानामध्ये प्रत्येक नागरिकांसाठी काही कर्तव्य सांगितलेली आहेत, तर काही अधिकार देखील दिलेले आहेत. दिनांक 25 जून 1975 या दिवशी लागू झालेल्या आणीबाणीमुळे या संविधानावरती एक प्रकारचा हल्ला झाला, त्याला धोका निर्माण झाला. हा नेमका काय प्रकार होता? आणीबाणी म्हणजे काय? संविधान म्हणजे काय? संविधानामध्ये दिलेले अधिकार कोणते आहेत? त्यामध्ये नागरिकांना फायदा कसा होऊ शकतो आणि त्यांची कर्तव्य काय आहेत? या सगळ्या गोष्टींचा आपल्याला आढावा घ्यायचा आणि त्यासाठी आपण एका विशेष व्यक्तीला इथे आमंत्रित केलेलं आहे. त्यांचं नाव आहे रमेश पतंगे सर. रमेश पतंगे सरांना कोण ओळखत नाही? ज्येष्ठ साहित्यिक आहेत, पत्रकार आहेत, त्याशिवाय लेखक संपादक देखील आहेत. मी त्यांचं स्वागत करतो आणि आपण त्यांना प्रश्न विचारूया. पतंगे सर, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज 25 जून आहे आणि आज संविधान हत्या दिन म्हणून देखील पाळण्यात येतो. त्या दृष्टिकोनातून ही हत्या आणीबाणीने केली असं आपण मानतो. तर आणीबाणी म्हणजे काय हे नवीन पिढीला कदाचित माहीत नसेल, जुन्या पिढीला माहिती आहे.
बरोबर.
तेव्हा आणीबाणी म्हणजे नेमकं काय हे आपल्या जरा लोकांना कळू द्या ना.
आपण आणीबाणीचा विचार करू, पण तत्पूर्वी संविधान आणि संविधानातला आणीबाणीचा कलम या संबंधी थोडी माहिती करून घेणं फार आवश्यक आहे.
अवश्य सांगा.
ती अशी आहे की पहिल्यांदा आपण संविधानाचा विचार करू तर संविधान हे राज्याचं संविधान असतं. हे राज्याचं संविधान असे नियम देतं की ज्या नियमांच्या आधारे राज्य चालविणं हे बंधनकारक असतं. म्हणजे मन मानेल तसं राज्य चालवता येणार नाही. संविधानात जे नियम दिलेत त्याप्रमाणेच ते राज्य चालवलं पाहिजे. म्हणजे राज्यकर्त्यांना बांधून ठेवण्याचं काम संविधानाचे नियम करतं. तसंही ज्यांच्यासाठी नियम आहेत ज्या राज्यासाठी, त्या राज्यात राहणारी जी प्रजा आहे त्या प्रजेचं रक्षण कसं होईल, त्या प्रजेची प्रगती कशी होईल, त्या प्रजेला सुखाने जीवन कसं जगता येईल, सन्मानाने जीवन कसं जगता येईल, असे काही कायदे किंवा कलम संविधानाच्या भाषेमध्ये ती त्या संविधानामध्ये ग्रथित असतात.
बर.
आणि संविधानाचं वर्णन केलं जातं असं की संविधान हा देशाचा सर्वोच्च कायदा असतो.
बर.
त्या कायद्याच्या पलीकडे कोणाचा कायदा नाही आणि या कायद्याचं कोणालाही उल्लंघन करता येत नाही.
सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींना करता येणार नाही, राष्ट्रपतींना करता येणार नाही, संसदेला करता येणार नाही. इतका हा कायदा हा असा बांधील कायदा असतो. आता या संविधान हे राज्याचं असल्यामुळे राज्याचं संरक्षण हे अतिशय महत्त्वाची गोष्ट असते. मग राज्याला धोके दोन प्रकारे निर्माण होतात. एक, परक्यांचं आक्रमण झालं की तो धोका निर्माण झाला, आपलं स्वातंत्र्य धोका देणार, किंवा देशांतर्गत बंडाळी निर्माण झाली, हिंसाचार वाढला, माणसंच माणसांना मारायला लागले, त्यामुळे त्यावेळेला संविधानाची सगळी यंत्रणा कोलमडून पडते. यातून वाचण्यासाठी प्रत्येक संविधानामध्ये असा ते आणीबाणीचं कलम असतं, तरतूद ठेवली असते.
तरतूद करून
आपण आपल्या परिभाषेमध्ये कलम 352 केलेलं आहे, ते राज्याच्या रक्षणासाठी केलेले आहे. त्या रक्षणाचे विषय तिथे जे आहेत तेच आपल्या कलमामध्ये आहेत. आणि त्यामध्ये परकीय आक्रमण, अंतर्गत बंडाळी याच्यापासून रक्षण करण्यासाठी ते कलम आहे. संविधानाने हे कलम का आणला, तर राज्याचा state, to protect the state, not to protect an individual किंवा सत्ताधारी पक्ष, त्याच्या प्रोटेक्शनसाठी ते आणलेलं नाही. आणि आणीबाणी काय असते, मी 6 महिने भूमिगत राहिलो आणि नंतर मग अखिल भारतीय संघर्ष समिती होती आणीबाणी विरुद्ध संघर्ष करणारी.
मी त्याकडे येणारच आहे, पण त्या अगोदर मला तुम्ही जर आता उल्लेख केलात की संविधानामध्ये एक घटना आपण आखून घेतलेली आहे, आपल्या भोवती एक कायद्याचं असं संरक्षण आपण आखून घेतलेलं आहे, तर ह्या संविधानाला मुळामध्ये पहिल्यांदा अशी सुरुवात असं म्हणता येईल ती कधी झाली?
संरक्षण असतं. आता संविधान या संकल्पनेची सुरुवात जी आहे ती आपल्याकडे त्याचे दोन मार्गाने त्याचा विचार करावा लागतो.
बर.
त्याला कॉन्स्टिट्युशनल हिस्ट्री ऑफ इंडिया म्हणतात.
बर.
एक ब्रिटिश लॉ जे आहेत ते 1857च्या डिक्लेरेशनपासून ते 1935 ॲक्टपर्यंत अशी ब्रिटिश हिस्ट्री आहे. आणि दुसरी इंडियन हिस्ट्री आहे. म्हणजे भारतीय लोकांनी आपली संविधानं ब्रिटिशांपुढे मांडली, आम्हाला अशा प्रकारच्या संविधानाच्या रचनेत आमच्या देशाला जगायचं आहे. तर ते एका पहिलं संविधान मांडलं गेलं ते 1895 साली लोकमान्य टिळकांच्या प्रेरणेने. ते जवळजवळ 110 कलमांचं संविधान आहे. ब्रिटिश संसदेला त्यांनी सादर केलं, ॲनी बेझंट वगैरे त्याच्यामध्ये होता. त्यानंतर मग एक MN Roy यांनी एक स्वतंत्र संविधान सादर केलेलं आहे. सप्रू कमिटी होती, तिने एक संविधान सादर केलेलं आहे. मोतीलाल नेहरू यांनी एक संविधान सादर केलेलं आहे.
बरं.
असा सगळा संविधानाचा आपला म्हणून इतिहास आहे. 1946 साली कॅबिनेट मिशन प्लॅन इथे आलं आणि सत्ता हस्तांतराची प्रक्रिया त्यातून सुरू झाली. त्यामध्ये मग हे आपल्याकडे संविधान सभेचं गठन झालं.
ती अखंड भारताची संविधान सभा निर्माण झाली, ज्याच्यामध्ये जवळजवळ 390च्या आसपास सभासद होते.
बरं.
आणि देशाची फाळणी होण्याचा निर्णय झाल्यानंतर फाळणीच्या क्षेत्रात जो प्रदेश गेला तिथल्या लोकांचं सभासदत्व गेलं आणि मग 289 सभासदांची घटना समिती निर्माण झाली. या घटना समितीचं 2 वर्ष 11 महिने आणि 17 दिवस कामकाज चाललं.
बापरे.
आणि त्या कामकाजामध्ये पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पहिल्या घटना समितीमध्ये होते.
हो.
आणि 29 ऑगस्ट 1947 सालापासून या घटना निर्मितीला खऱ्या अर्थाने प्रारंभ झाला.
बरं.
कारण ते ड्राफ्टिंग कमिटीचे चेअरमन त्यांना करण्यात आलं. आणि ड्राफ्टिंग कमिटीच्या चेअरमनचं काम असं राहतं की जी सगळी सभासदांची चर्चा होते कलमांवर ती रिड्राफ्टिंग करावी लागते. म्हणजे एक चर्चेसाठी एक संविधान सर्वांसमोर ठेवलं होतं, ते 242 कलमांचं संविधान आहे. त्या प्रत्येक कलमांवर उलट सुलट शब्दांवर जबरदस्त चर्चा झाली आहे, खडाजंगी चर्चा म्हटलं अशा. त्या चर्चांचे 12 खंड आहेत एवढे मोठे, कॉन्स्टिट्युशनल असेंब्ली डिबेट्स.
बरं.
आणि म्हणून तुम्हाला जर आणीबाणीवर विषयी आपण बोलतो तर आणीबाणीच्या कलम 352 वर काय चर्चा झाली ती शब्दशः त्याच्यामध्ये तुम्हाला वाचायला मिळेल.
वा वा.
आणि मग त्याच्यामध्ये बाबासाहेबांनी ज्या सुधारणा केलेल्या आहेत त्या कलमांच्या शब्दप्रयोगामध्ये ते सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये वाचायला मिळेल.
म्हणजे थोडक्यात भारतीय लोकशाही बळकट करण्याचं काम संविधानाने केलंय असं आपल्याला म्हणता येईल.
बरोबर, 100%.
मग या संविधानाच्या मध्ये वेगवेगळ्या अशा कुठल्या बाबी आहेत की ज्यामुळे भारतीय संविधान आपल्या लोकशाहीला बळकट करू शकतं?
लोकशाहीचे काही आधार आहेत. त्यातला पहिला आधार असा आहे की सर्व प्रकारच्या चर्चेचं मुक्त स्वातंत्र्य पाहिजे. म्हणजे मग ज्याला आपण कॉन्स्टिट्युशनल लँग्वेजमध्ये म्हणायचं असेल तर राईट टू स्पीच, अभिव्यक्ती करण्याचं स्वातंत्र्य, right to express, नंतर वर्शिप म्हणजे उपासनेचं स्वातंत्र्य, ही सगळी स्वातंत्र्य ही लोकशाहीचा रचनेचा कणा असतो.
Right to express.
आणि लोकशाही ही केवळ राज्य व्यवस्था नसते, तर ती एका अर्थाने समाज व्यवस्था असते. त्या समाज व्यवस्थेचं प्रतिबिंब राज्य व्यवस्थेमध्ये पडतं. आणि आपल्या देशाचा, आपण खूप जगातले सगळ्यात प्राचीन देश आहोत, या प्राचीन देशाची जर परंपरा बघितली तिथं अमर्याद वैचारिक स्वातंत्र्य आहे.
भारतामध्ये जितकं आध्यात्मिक वैचारिक स्वातंत्र्य आहे तेवढं जगातील कुठल्याही देशामध्ये नाही. इथे इतकी दर्शन आहेत, इतके विचार आहेत, सगळे गुण्या गोविंदाने राहतात. राज्यव्यवस्था चालवण्यासाठी काही विषयांच्या बाबतीमध्ये, सर्वच विषयांच्या बाबतीत नाही निर्माण होणार, परंतु बेसिक विषयांच्या बाबतीमध्ये एकमत असावं लागतं. नुसती सहमती असून चालत नाही. म्हणजे एकमत, सहमती आणि बहुमत असे ते शब्दप्रयोग जे केले जातात, तीन वेगवेगळे प्रकार आहेत.
तीन वेगवेगळे प्रकार आहेत पण.
तर एकमत कुठल्या बाबतीत असलं पाहिजे की आमचं एक प्राचीन राष्ट्र आहे, हा वादाचा विषय नाही. आमची प्राचीन संस्कृती आहे, वादाचा विषय नाही. आमचं राष्ट्र टिकलं पाहिजे, हा वादाचा विषय नाही. आम्ही परक्यांची गुलामी स्वीकारणार नाही, हा वादाचा विषय. या बाबतीत सर्वांचं एकमत असलं पाहिजे. सहमती निर्माण करण्याचे विषय असतात. आर्थिक बाबतीमध्ये सहमती निर्माण करावी लागेल, काही सामाजिक बाबतीमध्ये सहमती निर्माण करावी लागेल, धोरणांच्या बाबतीत सहमती करावी लागेल आणि त्याच्यामध्ये मग मतभिन्नता ही राहू शकते. मतभिन्नता हा लोकशाहीचा आत्मा समजला जातो. कोणाचंच एक प्रकारचं मत जे आहे, याच प्रकारच्या अर्थव्यवस्थेत आपण राहिलो तरच आपण सुखाने राहू, असं कोणी ठामपणे म्हणू शकत नाही.
पतंगे सर, आणीबाणीचे वेगवेगळे प्रकार या संविधानामध्ये आहेत का, तर त्याविषयी जरा सांगा ना.
आपल्या राज्यघटनेमध्ये हे आर्टिकल 352 हे जी आणीबाणी श्रीमती इंदिरा गांधींनी पुकारली त्या संदर्भातलं आहे.
बर.
दुसरे दोन कलमं आहेत, त्याला आर्टिकल 356, 356 हे सुद्धा एका अर्थाने आणीबाणीचंच कलम कॉन्स्टिट्युशनल लँग्वेजमध्ये सांगितले जातं. व्यवहारात त्याला ते कलम काय आहे तर राष्ट्रपती शासन राज्यात आणण्याचं कलम समजलं जातं ते व्यवहारामध्ये. म्हणजे एखादी सरकार इथे चालणं अशक्य झालेलं आहे, बहुमत निर्माण होत नाही आणि त्यामुळे मग ते सरकार बरखास्ती करून राष्ट्रपती राजवट लावली जाते. ती सुद्धा त्या राज्यापुरती आणीबाणीचीच परिस्थिती असते. कारण घटना काय म्हणते की घटनात्मक रीतीने शासन चालवणं अशक्य झालं तर मग एक्स्ट्रॉर्डिनरी परिस्थितीमध्ये सगळं सरकार यंत्रणा जी आहे ती केंद्राने आपल्या ताब्यात घेतली पाहिजे. आता आणि तिसरी आणीबाणी असते त्याला आर्थिक आणीबाणी म्हणतात, फायनान्शियल.
बर.
भारताचा चलन रुपया आहे, त्याचं मूल्य इतकं घसरलं, इतकं घसरलं की पिशवीभर रुपये घेऊन जा तेव्हा तुम्हाला अर्धा किलो भाजी मिळेल. अशी स्थिती जर्मनीमध्ये निर्माण झाली होती. आपल्याकडे ती होणार नाही, पण अशा तऱ्हेने आर्थिक संकट खूप जबरदस्त निर्माण झालं, मग त्याला स्ट्रीमलाईन करण्यास. आता आणीबाणीचा सगळ्यात महत्त्वाचा विषय काय राहतो तर आणीबाणीमध्ये लोकशाही पद्धतीने जे काही शासन चालतं ते स्थगित होतं आणि हुकुमशाही पद्धतीने शासन सुरू होतं. ते का आवश्यक असतं? एक्स्ट्रॉर्डिनरी परिस्थितीमध्ये लॉंग टर्म निर्णय करून नाही चालत, क्विक निर्णय घ्यायला पाहिजे. आणि मग क्विक निर्णय घ्यायचा असेल तर सगळे अधिकार निर्णयाचे ते मंत्रिमंडळाला, पंतप्रधानांना हे त्यांना द्यावे लागतात. राज्याचं अस्तित्व टिकून ठेवणं हे सगळ्यात महत्त्वाचा विषय जेव्हा निर्माण होतो तेव्हा मग लोकशाहीची चर्चा, व्यक्ती स्वातंत्र्य, संचार स्वातंत्र्य, अमुक तमुक, अरे आपण जिवंत राहिलो तर बोलण्याच्या स्वातंत्र्याला अर्थ आहे, लेखन स्वातंत्र्याला अर्थ आहे.
तर पुढे
तर अगोदर जिवंत कसे राहू याचा विचार करा आणि ते राहायचं असेल तर मग कोणाचा तरी एकाचा त्याला अधिकार दिलेत, तो सगळं करेल, त्याचं ऐकलं पाहिजे.
असं आणीबाणी समजा लागू झाली तर किती काळपर्यंत
एक 6 महिनेपर्यंत ते चालू शकतं. पुढे जायचं असेल तर मग लोकसभेची त्याला अनुमती घ्यावी लागते, मान्य करून घ्यावं लागतं.
पण आता आपल्या देशामध्ये ज्या वेळेला आणीबाणी लागू झाली त्यावेळेला त्याला प्रचंड विरोध झाला. त्या विरोधाविषयी जरा तुमच्या आठवणी जागृत करा.
आता त्याचा विरोध जो झाला तो जे सगळे विरोधी पक्ष जे आहेत त्यावेळेला जनसंघ होता आणि समाजवादी पार्टी होती, तिचे मोठे दिग्गज नेते होते. अशा सर्व पक्षांनी मिळून एकत्र येऊन आणि राष्ट्रीय स्तरावर अखिल भारतीय संघर्ष समिती याचं गठन केलं. त्याचे पहिले सचिव होते नानाजी देशमुख. त्यांना अटक झाल्यानंतर रवींद्र वर्मा त्याचे सचिव झाले आणि मग सगळा देशभर आणीबाणीचा विरोध, त्या विरोधाचे वेगवेगळे प्रकार होते. एक म्हणजे पत्रक काढायची, तेव्हा हे आजच्यासारखा कॉम्प्युटर वगैरे काही नसल्यामुळे त्यामुळे ती झेरॉक्स करायची, झेरॉक्स मशीनवर वगैरे छाप करायची आणि ती मग इकडे तिकडे डिस्ट्रीब्यूट करून टाकायची.
मोबाईल वगैरे काही नव्हतं त्यामुळे.
ते हे काम भूमिगत राहून काम आम्हाला करावं लागलं, तर हे काम त्याचं आहे. नंतर जे भूमिगत राष्ट्रीय नेते आहेत तर ते नुसतं भूमिगत राहून चालत नाही ना, त्यांनी पिरियॉडिकल एकत्र येऊन बसावं लागतं, चर्चा करावी लागते, काही निर्णय करावे लागतात. पण असं आहे की आणीबाणीच्या विरोधामध्ये जनमत खूप असल्यामुळे काही जण त्याची रिस्क घ्यायला तयार होत असत आणि मग आम्ही त्यांना सगळं ब्रीफिंग करत असू किंवा हे घरात येणारे कोण आहेत तर तुम्हाला सांगावं लागेल, काका मामा अमुक तमुक हे ते, किंवा काहीतरी कार्यक्रम काढा, त्याच्यासाठी सगळे लोक आलेले आहेत, चहा पाना वगैरे याच्यासाठी वगैरे, असं ते करून या सगळ्या बैठका सगळ्या
पण मग सर्वसामान्य नागरिक जीवनावरती या आणीबाणीचा कसा परिणाम झाला?
सर्वसामान्य नागरिकांच्या जीवनावर आणीबाणीचा रोजच्या जगण्यावर त्याचा काहीच वाईट परिणाम नाही झाला. म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये तर लोक खुश होते अशासाठी की बसेस वेळेवर धावत होत्या, ST buses वेळेवर धावायच्या, गाड्या वेळेवर धावत चाललेल्या आहे, व्यापार उद्यम सगळा नीट चाललेला आहे, कुठे गडबड नाही, गोंधळ नाही, मोर्चे नाही, बंद नाही, या सगळ्याला लोक वैतागलेच होते. पण मग हळूहळू लोकांच्या लक्षात आलं की तोंडही बंद झालेलं आहे <laughs> आणि घरातही चर्चा करणं राजकीय याची भीती निर्माण झाली. आणि मग ती भीती जी आहे त्या भीतीने सगळं समाज जीवन व्यापून गेलं
अच्छा.
आणि इतकी भीती लोकांच्या मनामध्ये अशी निर्माण झालेली होती.
पतंगे सर, भारतीय संविधानाची वैशिष्ट्ये अशी सांगायची झाली तर काय सांगता येईल किंवा उद्देशिका आपल्याला काय सांगता येईल?
आपल्या संविधानाचं पहिलं वैशिष्ट्य असं की जे तुमच्या प्रास्ताविकात आलेलं आहे, हे जगातील सगळ्यात मोठं लिखित संविधान आहे. 1,42,000 शब्द ओरिजिनल संविधानामध्ये, 395 कलमांचं ते ओरिजिनल संविधान आहे. आता ते 412चं झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये 1,42,000 शब्द आहेत. अमेरिकन संविधान ओरिजिनल त्याच्यामध्ये 4,000 शब्द आहेत.
अच्छा.
त्याच्यातही बदल होत होत आता ते 8,000 शब्दांचं झालेलं आहे. ते जगातील सगळ्यात बल्की संविधान आहे. एक. दुसरी गोष्ट अशी, आपल्या संविधानाचे ज्या जगातल्या कुठल्याही संविधानाने ज्या गोष्टी केलेल्या नाहीत त्या आपल्या संविधानाने केलेल्या आहेत.
बर.
त्या कोणत्या कोणत्या आहेत? तर आपल्याकडे राज्यव्यवस्था जी आहे, फॉर्म ऑफ the government, म्हणजे लोकशाही शासन पद्धतीची पद्धती ही आपण संसदीय पद्धतीची लोकशाही स्वीकारलेली आहे.
हो.
या संसदीय पद्धतीमध्ये ज्या पक्षाला लोकसभेत बहुमत मिळतं त्या पक्षाचा नेता पंतप्रधान होतो. तो आपलं मंत्रिमंडळ निवडतो. ते मंत्रिमंडळ आणि पंतप्रधान लोकसभेला, संसदेला 24 तास जबाबदार असतात.
बर.
त्याला रिस्पॉन्सिबल गव्हर्नमेंट म्हणतात. आपला राष्ट्रपती हा अमेरिकन पद्धतीने निवडला जातो, तो लोकांनी निवडला जात नाही. तर त्याची निवडणुकीचा एक रचना आहे. विधानसभा, विधान परिषद, लोकसभा, राज्यसभा याचे सभासद आहेत, तेवढाच मतदारसंघ आहे. ते मतदारसंघातून राष्ट्रपतीची निवड केली जाते. आपले लोक लोकप्रतिनिधी निवडतात आणि लोकप्रतिनिधी राष्ट्रपतीची निवड करतो.
राष्ट्रपतींची निवड करतात.
तर हे blending of the two system, जगामध्ये लोकशाही राज्य पद्धत राजवटीच्या दोनच पद्धती आहेत. एक American presidential form of government आणि British parliamentary form of government. या दोघांचं सिंथेसिस, ब्लेंडिंग हे भारतीय राज्यघटनेने केलेलं आहे. त्यामुळे या घटनेविषयी, या प्रकाराविषयी म्हणतात, आपल्या राज्यघटनेविषयीचा सगळ्यात अप्रतिम पुस्तक जे आहे ग्रॅनविले ऑस्टिन यांचं आहे. ग्रॅनविले ऑस्टिन ते म्हणतात की आम्ही पाश्चात्य लोक असा विचार करू शकत नाही. आमची विचार करण्याची पद्धती अशी असते, आयदर this or that. आणि तुमची भारतीय लोकांची पद्धती कशी आहे, अरे इथे चार चांगल्या गोष्टी आहेत, तिथे चार चांगल्या गोष्टी आहेत, let us put them together आणि एक नवीन फॉर्म्युला तयार करू. हे भारतीय माइंड आहे. ते असं भारतीय माइंड या प्रकारे व्यक्त होत असं. आणि म्हणून मग असे अनेक विषय आपल्या राज्यघटनेमध्ये ज्याला नवीन फॉर्म्युलाच्या अशामध्ये म्हणतायत. तसं स्ट्रक्चर ऑफ the state, राज्याची म्हणून काही रचना प्रत्येक संविधानाला स्पष्ट करावी लागते. या राज्याचं स्वरूप काय राहील? तर जगामध्ये राज्याच्या स्वरूपाचे दोन प्रकार आहेत. एक आहे युनिटरी स्टेट आणि दुसरा federal state.
बर,
America is a federal state.
Federal.
त्या फेडरल स्टेटमध्ये प्रत्येक राज्याची स्वतंत्र राज्यघटना आहे. प्रत्येक राज्याचा मध्ये राहणाऱ्या नागरिकाला त्या राज्याचं नागरिकत्व आहे आणि अमेरिकेचं नागरिकत्व आहे, असं दुहेरी नागरिकत्व आहे. आता भारताचं सुद्धा काही लोक म्हणतात हे संघराज्य आहे, तर अमेरिकन पद्धतीचं हे संघराज्य नाही. आमच्याकडे एकच राज्यघटना, ती म्हणजे केंद्राची. आमच्याकडे एकच नागरिकत्व, ते म्हणजे देशाचं.
देशाचं,
आणि मग आपल्याकडे आपल्या संविधान निर्माण करताना काय केलं की केंद्रगामी सत्ता जी आहे ती फार शक्तिशाली असते. फेडरल सत्ता जी आहे,
म्हणजे राज्यातली,
आपली संघ राज्यात्मक सत्ता असते, ती केंद्रगामी सत्तेपेक्षा त्या तुलनेने दुर्बळ राहते. तर या दोघांचा ब्लेंडिंग असं केलं, अनेक महत्त्वाचे विषय जे आहेत ते केंद्राकडे देऊन टाकले. म्हणजे सैन्य कुठल्या राज्याला ठेवता येणार नाही, परकीय व्यवहार परराष्ट्र मंत्रालय ते परराष्ट्र मंत्रालय करेल, महाराष्ट्र नाही करू शकत. महाराष्ट्र मंडळ होऊ शकतात, पण एम्बेसी म्हणून जे असतात राजनैतिक व्यवहार ते करण्याचे अधिकार नाहीत. असं एक स्टेट लिस्ट आणि स्टेट लिस्ट अशा दोन लिस्ट आहेत कायदे करण्याच्या. आणि या दोन लिस्टमध्ये न आलेले सगळे विषय जे असतात आता ही लिस्ट तयार होत असताना हे सायबर क्राईम हा 1949 साली विषय अस्तित्वात नव्हता, इंटरनेट नव्हतं, मोबाईल नव्हतं, तर त्याचे सगळे विषय आले.
नव्हता.
असे सगळे विषय केंद्राकडे आहेत, ते घटनेनेच दिलेले आहेत.
हां,
भविष्यात निर्माण होणारे आणि आता या लिस्टमध्ये नसलेले त्याला रेसिड्युअल पॉवर्स म्हणतात, त्या सगळ्या केंद्राकडे आहेत. हे आपल्या राज्यघटनेचं अतिशय म्हणजे ही लवचिकसुद्धा आहे आणि ताठर देखील आहे.
वैशिष्ट्य म्हणताय.
ते नॉर्मल स्थितीमध्ये लवचिक राहणार, जशी आजची नॉर्मल स्थिती आहे. एक्स्ट्रॉर्डिनरी स्थितीमध्ये केंद्र सगळ्या पॉवर आपल्या हातामध्ये घेणार आणि केंद्र म्हणेल ते राज्याने करणं हे मॅन्डेटरी, बंधनकारक.
बंधनकारक. आता उद्देशिका काय आहेत त्याच्या?
उद्देशिका हा राज्यघटनेचा आरसा असतो किंवा आत्मा असतो.
बरं
82 शब्दाची आपली उद्देशिका आहे.
बरं.
ही उद्देशिका जर तुम्ही समजून घेतली तर 412 कलमांचं संविधान वाटण्याची सामान्य माणसाला काही गरज नाही. मग ज्याला MA साठी संविधान विषय शिकवायचा आहे त्याला त्याचा अभ्यास करावा लागेल. उद्देशिका काय सांगते, जसं आम्ही भारताचे लोक या शब्दातून सुरू होते. आता आम्ही भारताचे लोक त्या उद्देशिकेतील प्रत्येक शब्दाला तुम्ही प्रतिप्रश्न विचारा, मग ती उद्देशिका तुमच्याशी बोलायला लागेल, वेळ लागेल त्याला, पण ती बोलायला लागेल. तुम्ही प्रश्न विचारला की आम्ही भारताचे लोक, आणि शेवटी म्हटलंय की हे संविधान अधिनियमित करून स्वीकृत करीत आहोत, हे शेवटचे शब्द आहेत, आम्ही भारताचे लोक.
एकंदरीतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी खूप अभ्यास करून वेगवेगळ्या देशांच्या संविधानांचा अभ्यास करून आपली ही रचना केलेली आहे.
हां,
आणि जसं तुम्ही आत्ता म्हणालात त्याप्रमाणे की केवळ संविधान नाही तर निव्वळ उद्देशिका वाचून सुद्धा आपल्याला संविधानाचा फॉलोअप आत्मा समजू शकतो आणि आपण ते पाळायचं कसं हे कळू शकतं. मंडळी, आज संविधान हत्या दिनाच्या निमित्तानं आपण डॉक्टर रमेश पतंगे सरांना इकडे आमंत्रित केलं आणि त्यानिमित्तानं संविधान म्हणजे नेमकं काय, त्याची रचना कशी, आणीबाणीमुळे त्यावरती घाला कसा झाला होता आणि त्यावेळेला आलेले अनुभव याविषयी आपण खूप छान जाणून घेतलं. पतंगे सर, आज आपण आमच्या विनंतीला मान देऊन इथे आलात. आपली माहिती अगदी सहृदय पद्धतीने सगळी खुली करून सांगितली सर, त्याबद्दल मी आपले आभार मानतो.
हो.
आणि मंडळी, पुन्हा भेटूया पुढल्या कार्यक्रमामध्ये नवीन व्यक्तीसह आणि नवीन विषयासह. नमस्कार.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.